सर नमस्ते.
नमस्कार.
आपलं नाव कसं?
युवराज मारुती राजगिरे चुयेकर, तालुका करवीर, जिल्हा कोल्हापूर.
सर, किती तारखेची लागण आहे आपली?
16 जानेवारी 2024.
आज 11 महिन्याचा आपला ऊस आहे.
11 महिन्याचा आहे.
आज जर ऊसाची स्ट्रेंथ बघितली, पेरांची स्ट्रेंथ बघितली तर हे अतिउत्तम आहे. 22 ते 23 कांडीवर.
22-23 कांड्या हे आहेत, पेरा आहेतच.
हां सर, आज आपल्यामध्ये कोणता आंतरपीक घेतलं होतं आपण?
यात मक्का घेतला होता मी, तो पण 13-14 फुटाचा मक्का होता. म्हणजे जवळजवळ 5 गुंठ्यात मला त्या 3 बॅगा झाल्या मक्याच्या.
आज ऊसाची स्ट्रेंथ पण चांगली आहे.
चांगले आहे.
ह्यामध्ये आता किती आळवणी आणि किती फवारणी घेतल्या आपल्या?
6 अळवण्या 6 फवारण्या घेतल्यात मी, आपल्या कंपनीच्या शेड्यूलप्रमाणेच घेतले आणि 3 स्लरी घेतलं त्यात.
3 स्लरी घेतल्या.
हो.
ह्यामध्ये कोणती रासायनिक लागवड टाकलेली?
नाही, एक चिमट ही रासायनिक लागवड नाही वापरलेली मी.
हां, मक्यासाठी वगैरे काय?
काय नाहीच आहे, कशासाठी नाही, दोन्ही पिकांना रासायनिक लागवड नाही.
कोणत्याही दोन्ही पिकांना रासायनिक लागवड? हां.
आणि त्याचा फायदा मला झाला. इतर वर्षी मी वर्षाला 4-5 भांगलणी व्हायच्या माझ्या, पण आता एका भांगलणीवरतीच झालेला आहे.
हां,
त्यानंतर परत काय तण आलंच नाही यात. आणि आनंदी आहे.
म्हणजे तुम्ही पूर्ण आनंदी आहे याबाबत.
दुसरी गोष्ट, जी माती आहे ती माती एकदम भुसभुशीत, अगदी चहापोडीसारखी माती झालेली आहे.
हां, आणि तणही उगवलेलं नाही,
हां, असंच हातानं येतं. याच्या अगोदर कुदळीन जरी उकरलं तर ते उकरून यायचं नाही, पण आता हे एकदम सोपं झालं, एकदम भुसभुशीत झाले,
म्हणजे भुसभुशीत माती झाली. आणि महत्त्वाची गोष्ट, तुमच्या भांगलणी वाचल्या, भांगलणीचा खर्च पण ह्यातनं वाचला.
वाचले. होय, हो हो, नाही नाही वापरलेलं काय.
कुठलंही तणनाशक वगैरे वापरले का प्लॉटमध्ये? तुम्ही ऑर्गॅनिक शेती करताय आणि आपल्या कंपनीला तुम्ही हे जी मुलाखत, ह्याबद्दल आम्ही आपले आभारी आहोत. धन्यवाद सर.
धन्यवाद.